आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण गणेशाला वंदन करूनच व्हिडिओची सुरुवात करूया. चला तर मी थोडंसं बोलते काहीतरी गणपती बाप्पाबद्दल. तर मी भाजी मार्केटमध्ये गेली होती ना, तेव्हा गणपतीच्या मूर्ती विकायला होत्या ना, तर त्यांना विचारूनच मी थोडंसं गणपती बाप्पाचं शूट केलेलं आहे. तर हे तुमच्यासोबत शेअर करते. तर गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. तर आजचा दिवस आणि येणारे सगळेच आयुष्यातले दिवस तुमचे आणि आमचे स्वामींच्या कृपेने सुखाचे आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर श्रावणातला दुसरा शनिवार होता, तर आईच्या घरी म्हणजे भावाच्या घरी, आता आई तर भावाच्या घरी राहते असं तर नाही म्हणू शकत, <laughs> आईच्या घरी भाऊ राहतो असं नाही. आता ते सगळे मोठे झालेत, सगळेजण क क कर्तबगार आहेत, पैसा कमवतात, त्यामुळं आता आई त्यांच्या घरात राहते असं बोलायची वेळ आहे. त्यामुळे मी आता असंच बोलते की आई भावाच्या घरी राहते. आता आम्ही तिथे पूजेला चाललोय. तर आम्ही पूजेला चाललो तर काही लोणावळ्यामधले ना निसर्ग सौंदर्य मी तुमच्यासोबत शेअर करते. तर खूपच मला राहवलंच नाही, एवढं छान कधी मला कुठं का आता पहिले तर मला एवढी हौस नव्हती ह्या सगळ्या गोष्टीची. मला फक्त भांडी स्वच्छ घासणे, घर स्वच्छ ठेवणे, कपडे स्वच्छ ठेवणे, नीटनेटके लावणे, घरात प्रत्येक गोष्ट पुसून धुवून कुणीकडं धूळ दिसता कामा नये, घरात गॅलरीत कुणीकडं काही घाण दिसता कामा नये, एवढंच माझा छंद होता. आणि मी स्वतः नीटनेटके राहणे, कोण माझ्या घरात आलं तर त्याला व्यवस्थित बोलायचं, त्याचं म्हणजे आपल्या मना आपल्या घरातून तो दुःखी होऊन गेला नाही पाहिजे मनातून आणि कशातूनच नाही, खाऊन पिऊन आनंदाने गेला पाहिजे, असं माझं माझा छंद होता. तर आता मला ज्या गोष्टी चांगल्या दिसतील त्या शूट करायचा छंद लागलेला आहे. तर आम्ही पुण्याला पोहोचल्यानंतर हे रितिका आणि मल्हार ना दोघंजणं बेडरूममध्ये खेळत होते. तर मल्हार हा रितिकाचा मामे भाऊ आहे. तर आईने आम्हाला चहा करून दिलेला आहे दोघींना, दोघींना म्हणजे जिजू पण होते, सगळ्यांनाच केला होता. हे बघा, आणि पूजा झालेली होती. पूजेचं पण दाखवते पुढं, पूजा दिसत नाही इथं. तर आम्ही दोघे सगळ्यांनी चहा घेतला. आणि हे ला व्हिडिओ आहेत ना, आता मध्येच हा व्हिडिओ आलाय कारण आईने लाडू केले होते ना, तो व्हिडिओ ना मला बोलली होती तुझ्या व्हिडिओला जोडून टाक माझा व्हिडिओ, तर तो टाकायचा राहून गेला तर त्यामुळे तो ह्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. तर आईने डिंकाचे लाडू केले होते, तर आम्हाला पण दिले, येते वेळी दोघींना पण लाडू दिलेत आणि सगळ्यांसाठीच केले होते तिने घरातल्यांसाठी. तर खूप छान केले होते लाडू. हे बघा तुम्हाला दिसतच असतील ताटामध्ये. कसं सगळं किचन नीट नीटकं स्वच्छ केल्यानंतर मला दाखवते. तर आता हे बघा वहिनी आणि भाऊ ना पूजेला बसले होते, तर त्यांचा व्हिडिओ आता तुम्हाला दिसतोय बघा.
तर आम्ही यायच्या आधीच पूजा झाली होती. तर मी त्या वडिलांना सांगितलं होतं की थोडंफार शूटिंग करून ठेवा तुम्ही. तर त्यांनी काय एवढं जास्त घेतलंच नव्हतं. आई आईने प्रसादाचं घेतलं होतं, तर वडिलांनी पूजेचे घेतले होते व्हिडिओ, एक दोन घेतले होते. ते त्यांना सांगितलं होतं मी आडवा कॅमेरा म्हणजे मोबाईल पकडा आणि व्हिडिओ घ्या, म्हणजे मला मोठ्या व्हिडिओमध्ये टाकता येतील. तर त्यांनी उभाच मोबाईल पकडून असे, त्यामुळे छोटं दिसतंय. वडिलांनी शूट केलेलं आहे त्यांचं पूजेचं, त्यामुळं उभा मोबाईल पकडला होता, त्यामुळे आता ते छोटं चित्र दिसतं ह्याच्यामध्ये. आता दुसऱ्या आडव्यामधले तर नव्हतेच ना व्हिडिओ, त्यामुळं मी म्हटलं चला तुम्हाला पूजेचं दर्शन पण होईल ना, म्हणून मी तुम्हाला ते व्हिडिओ शेअर करते. आणि पूजा चालू तर चालूच होती आणि रितिका पण बसली होती बघा तिथे. ते धागा बांधतात ना हातामध्ये, तर ते बांधतायत धागा रितिकाच्या हातामध्ये. तर पूजाच्या वेळेला ना खूप छान वातावरण वाटतं आणि मला तर असं वाटतं की जसं आपण वर्षातनं एकदा आपल्या कुलदेवे कुलदेवी किंवा कुल कुलदैवत किंवा कुलस्वामिनी वगैरे असतं ना, त्याला आपण जातो ना. कुलस्वामी म्हणजे खंडोबा आणि म्हणजे प्रत्येकाचं ज्योतिबा वगैरे पण असतं. आणि कुलस्वामिनी म्हणजे आपली जी देवी असते ना, आता आता आमची तर काळूबाई आहे, कोणाची कोल्हापूरची अंबाबाई आहे असं. मग आपण वर्षातनं एकदा तरी जे जेजुरीला, आता कुलस्वामी असेल तर जेजुरीला जाऊ शक जा जाऊ शकतो नाही जायचं. म्हणजे आपल्या आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, सगळ्याच गोष्टीसाठी चांगलं असतं. आपली आर्थिक परिस्थिती, शारीरिक, मानसिक सगळं चांगलं राहतं आपलं. कारण देवाचा आशीर्वाद असला तरच आपल्या ह्या दुनियामध्ये टिकावं लागणार आहे. हे पहिलं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि देव दुसरे तिसरे कोणी नाही आहेत, आपले आई वडीलच आपले देव आहेत. आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायला जायचंच आपण आणि आपल्या आई वडिलांचा पण नेहमी आदर करावा. मी तर करते, पण तुम्हाला मी आता सांग <laughs> सांगेन माझे आई वडील आत्ता चांगले आहेत, पहिले तर माझ्याशी नसायचे चांगले. तर हे बघा सगळे गार्डन इथे लावली, झाडं छान झालेली आहेत. तर ना ब्रह्मकमळानं पुन्हा एकदा कळ्या पकडलेल्या आहेत आणि खूपच छान दिसतात त्या कळ्या. आणि इकडच्या साईडला ना असे फांद्या गेलेल्या आहेत ब्रह्मकमळच्या, तर एकाच पानाला सहा कळ्या उगवल्यात. त्याचं तर मला लयच आश्चर्य वाटलं, एका पानाला सहा कळ्या. आणि त्या कळ्या मोठ्या झाल्यावर एवढ्या छान दिसतात, त्या पानालाच त्या कळ्यांचं ओझं झेपत नाही. आणि फुलं झाल्यावर तर असं झुकतंच ते पान, पूर्ण झुकतं. लय भारी दिसतं पण ते बघताना. आणि हे गोकर्णाची फुलं आहेत, तर निळ्या कलरची पण आहेत आणि जांभळ्या कलरची पण आहेत. पूजेचं तर आता मी तुम्हाला दाखवून झालेलं आहे. तर पूजेचं सगळं आटपून झालं होतं, स्वयंपाक करून झाला होता. हे बघा शंख वाजवतोय मा भाऊ. तर अशा तो म्हणतो पूजे दिवशी शंख वाजवायचा असतो, खूप भारी वाटतं. खरंच वा पूजेच एरवी सुद्धा शंख वाजवतात ना, तर त्यांना खूप हवा फुक असे फुकायला लागते, हवा खूप जोराने जावी लागते तेव्हा आवाज येतो शंखाचा. तो बघा त्यांनी वाजवला नाही, पुढे संध्याकाळच्या टायमाला पण वाजवला होता, तर त्याचं पण मी तुम्हाला दिसेल पुढे ऐकायला येईल शंख वाज वाजवताना.
तर पूजा वगैरे आटपून झाले, स पुरणपोळीचा स्वयंपाक लागतो आणि पूजेचा नैवेद्य असतो तेव्हा कांदा लसूणचं काही चालत नाही देवाला, त्यामुळे बिना कांदा लसूणचाच नैवेद्य केला होता. आणि बाकीच्यांसाठी बाकीच्यांसाठी श्रीखंडपुरी श्रीखंडपुरी, डाळ भात आणि छोले, पापड, लोणचं वगैरे होतं. आणि नैवेद्याला होतं पुरणपोळी, डाळ भात, कुरडया, पापड आणि श्रीखंड पण होतं. बटाट्याची भजी होती. बटाट्याची भजी देवाला पण केली होती आणि सगळ्यांसाठी पण केली होती. तर खूप छान वाटत होतं. संध्याकाळच्या टायमाला पूजेला ना खूप त्यांच्या सोसायटीमधले माणसं आले होते आणि बऱ्याच जणांचा ना उपवास असतो ना, त्यामुळे त्यांनी ना जे येतात ना पूजेसाठी त्या लोकांना म्हणजे माणसांना देण्यासाठी ना हे ठेवलं होतं, काय ते बर्फीचे बर्फी ठेवली होती आणि वेपर्स दिले होते त्यांच्यासाठी. कारण का बरेच जणांचा उपवास असतो, मग लाडू, चिवडा, असं बटाटा वडा, समोसा वगैरे ठेवला ना, सगळे उपवासवाल्यांना घेत पण नाहीत खायला आणि मग मग चांगलं नाही वाटत ना, असे न खाता जातात. ते आपण ठेवलेलं असतं त्यांच्यासाठीच, मग त्यांनी खाल्लं तर पाहिजे ना. म्हणून सगळ्यांचा उपवास असतो आणि बर्फी आणि वेपर्सच सगळ्यांसाठी ठेवले होते. म्हणजे लहान मुलं पण खुश होऊन जातात, त्या बर्फी गोड त्यांना आवडतं त्यामुळे. वेपर्स तर चिप्स तर सगळ्यांनाच आवडतात. जे बटाटे वेपर्स असतात ना विकतचे आपले भेटतात ना, तसे होते ते, पण खूप छान होतं, सगळं चांगल्या क्वालिटीचंच दिलं होतं. आता नैवेद्य देवाला पण दाखवून झालाय, म्हणजे पूजेला पण दाखवून झालाय आणि घरातल्या देवांना पण दाखवून झालाय. आता लहान मुलांना पण इकडे जेवायला वाढलं. ही दिसते नाही जांभळ्या ड्रेसवाली रश्मीची वहिनी आहे. त्या पण तिथंच राहतात, घरा इथंच जवळ राहतात, तिच्या माझ्या भावाच्या घराजवळच आहे त्यांचं घर. त्यामुळे ते सगळेच आले होते जेवायला. तर तिची वहिनी खूप कामं करते तिथं आल्यावर. आता हे सगळे आमच्या घरातले जेवायला बसलेत, तर मी त्यांना म्हटलं घेऊ का शूटिंग, नाहीतर मला ना खूप भीती वाटते कोणाचे व्हिडिओ शूट करताना. आली बघा का मोबाईल घेऊन, म्हणून मी थोडं विचारूनच करते. घरातल्यांना सुद्धा मी विचारून करते, कारण कोण कधी ओरडेल मला सांगू शकत नाही, म्हणून मी विचारूनच करते. आणि आमच्या जेवणाचं तर मी शूटिंग नाही घेतलं दुपारी, ते राहूनच गेलं. नंतर पाच वाजता मग रांगोळी काढायची तयारी चालली होती ह्यांची. रश्मी आणि माझी बहीण रांगोळी काढत होत्या. रश्मीने खूप छान रांगोळी आणि मेहंदी काढते. तिला एकदा तिच्या रांगोळीला आणि मेहंदीला ना फिनिशिंग असतं. तुम्हाला दिसेल बघा आता इथे व्हिडिओमध्ये, मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पण टाकले, त्याच्यामध्ये एकदम क्लिअर दिसतंय. रितिका बघा पळत पळत आली तिकडून आणि काहीतरी सांगते ती, निघाली पळत आतमध्ये, काहीतरी तिला खेळायला गेली होती. पाणी वगैरे प्यायचं असलं की येते पटकन पळत पळत. हे बघा किती छान रांगोळी दिसते ना.
असं फिनिशिंग आहे, एकदम मस्त वाटते. असं माझी तर वाकडे तिकडे येते थोडी रांगोळी. आता जाऊ द्या, प्रत्येकाला देवाने प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी दिलेली आहे. म्हणजे आपल्याला येतं ना त्याला चांगलं बोलायचं, म्हणजे आपल्याला पण देव सगळं चांगलं चांगलं देतो. नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा, म्हणजे सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह म्हणजे चांगलं चांगलं होतं. श्रीकृष्णाने सांगितलेलंच आहे भगवद्गीतेमध्ये की तुम्ही जर चांगलं बोलाल तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला चांगलीच मिळत जाईल. ह्या नणंद भावजाया गप्पा मारतात बघा. आणि आता प-, पूजेच्या टायमाला बघा, संध्याकाळचा टाईम होता म्हणून आता स-, तिन्ही संजेचाच वेळ झाला होता, मग आमंत्रण पण थोडं लवकरच दिलं होतं. आणि सुट्टी असते त्यामुळे येतात बरेच लवकर, सुरुवात झालीच होती लोकांची यायची. मी काय ते शूट नाही केलेलं आहे. तर सत्यनारायणाची कथा ते गाणं लागतं बघा, ते लावलं होतं. तर ते गाणं लावलं तर खूपच भारी वाटतं. ऐक सत्यनारायणाची कथा. तर आई आमची बघा साडी नेसला नाही आणि आता दाखवते बघा छान दिसते का असं विचारते दीपाला. आणि ही मी माझी साडी ना ख-, नाही चांगली दिसत आहे ही, म्हणजे प्रवासासाठी किंवा दिवसभर आपण कुणीकडं का-, काम ड्रेसवर न राहतं आपल्याला कधी साडी नेसायची असेल तर ती खूप छान साडी आहे. सॉफ्ट मटेरियलमध्येच आहे, छानच आहे ती साडी. पण अशी कार्यक्रमामध्ये नाही, थोडा चकमकवाल्या साड्या छान दिसतात, कारण सगळे चकमक चकमक क-, कपडे घातलेले असतात, मग आपलं पण छान टकाटकमध्येच पाहिजे ना, त्या तेव्हा मग तशाच साड्या पाहिजेत पूजेला. ही रेग्युलरसाठी छान आहे. ह्या मॅडम बघा मोरपिसी कलरच्या साडी नेसलेली आहे रश्मीने, आणि दीपाला बरं नव्हतं, तिने ड्रेस घातलाय. तर ह्या देतात सगळे कोण येतात त्यांना. आई वगैरे बसले सोफ्यावर. ही माई मावशी आहे, म्हणजे रश्मीच्याच नात्यातले आहेत कोणतरी, पण त्यांना माई मावशीच बोलतात, मला माहित नाही आता त्यांचं नातं काय आहे. मला असं वाटतं तिची मावस मावशी आहे असं वाटतंय. आणि तिची ती छोटी मुलगी, तिचं नाव नाही मला माहिती. हे बघा अद्विता, अद्विका काहीतरी आहे, अद्विका, अद्विका हा. हे बघा कसे गप्पा मारत मारत जेवतात. हे बघा मी तुम्हाला दाखवण्यासाठी कळ्या एकदम छोट्या पानात उगवल्यावर मी सकाळच जाऊन म्हणजे मी प्रसाद खातो तिथे प्रसाद खायचा बाजूला ठेवला आणि यांचं शूटिंग घेत बसली, कारण का नंतर मी विसरून गेली ना तर विसरूनच जाईन. तर व्हिडिओ पूर्ण तुम्ही स्क्रिप्ट न, न करता बघा पूर्ण माझा, कारण माझे व्हिडिओ पण असतात चांगले, काय एकदम काही खराब नसतात, पण बघण्यासारखे असतात. पण माझे व्ह्यूज काय माहिती मलाच माहीत नाही आता कशामुळे यूट्यूबने माझे व्ह्यूज ना डाऊन केलेत, पूर्ण डाऊन झालं आहे माझं चॅनल. तर मला कळत नाही काय करायचं. तर तुमचा सपोर्ट असू द्या. प्रसाद ना सव्वा किलोचा केला होता, तर आता शेवटी ना तो प्रसाद किंवा काही असला ना तर अजिबात कमी पडत नाही, ते हाय तेवढं दिसत राहतं. त्यामुळे आता सकाळी सुद्धा तेवढा दिसत.